आदेश.
ओम नमो
मी साखर कार मी जयवंत आदट, मी साखर कारखान्यात होतो त्यावेळेला मी सभासदांच्या डायरेक्टरच्या सहलीने येत होतो, म्हणजे त्यांच्याबरोबर जायचो. तसा सगळा भारतात फिरलो, परंतु नवनाथ यात्रा ही आम्हाला कशी आहे, कशी असते हे कुठेही पाहिलेलं नव्हतं. आणि माझ्या मिसेसचं नवनाथचं पारायण तीन चार पाच वेळा झालंय आणि ते युट्यूबवरही तिनं पाहिलं. पण आम्ही ही यात्रा करण्यासाठी त्याचा मार्ग शोधत होतो गाडी घेऊन जाण्यासाठी, पण आम्हाला मार्गही सापडला नाही आणि योगही आला नाही. पण हे करत असताना यांचं नाव मधीच जाहिरात आली की हे आम्ही आपण जाऊया म्हणून. मग त्यांना आम्ही डायरेक्ट फोन लावला आणि त्यांची यात्रा घडवली,
त्यांच्या कृपेने आपली
त्यांची यात्रा घडवली. आणि अजूनही आम- म्हणतो की जर आम्ही स्वतःहून गाडी घेऊन जायचं म्हणलं तर कुठल्या नवनाथ सापडणार नाहीत, इतक्या अडचणीत आहेत. तर त्याला योग असतो आणि कुठले तरी महाराजांची कृपा असते तरच हे घडू शकतं. तर आम्हाला जे मगर साहेब महाराजांनी जे आम्हाला यात्रा घडवली त्यांच्यामुळेच आमचे नवनाथाचं आम्हाला आशीर्वाद मिळाले. असाच योग पुन्हाही घडू देत हीच प्रार्थना.
आदि
हा.
अलख निरंजन.
चालेल.
ठीक आहे.